नमस्कार मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत घरगुती असे 5 व्यायाम जे तुम्ही वजन कमी करण्यासाठी करू शकता. आणि हे जे व्यायाम आहेत ते तुम्ही म्हणजे कोणतेही साधन न नसता सुद्धा करू शकता विदाऊट इक्विपमेंट्स. तर चला तर सुरू करूया आजच्या या व्हिडिओला. तर सर्वात अगोदरचा आहे तो म्हणजे माउंटन क्लाइंबर हा व्यायाम. हा व्यायाम तुम्हाला कसे करायचे ते तुम्ही ॲनिमेशनमध्ये पाहू शकता. या प्रकारे तुम्हाला करायचं आहे आणि ह्या व्यायाम तुम्हाला कमीत कमी 30 सेकंद करा आणि 10 सेकंदचा ब्रेक घेऊन पुढचा व्यायामची सुरुवात करा. तर नंबर 2 वरती आहे स्क्वॉट्स. या व्यायामामध्ये तुम्हाला कमीत कमी 15 स्क्वॉट्स मारायचे आहेत अगोदर. यापेक्षा जर सुरुवातीला तुम्ही कमी मारत असाल तरी चालेल, परंतु तुम्हाला पुढे पुढे तो याचं जे 15 स्क्वॉटवरून 20, 25 असे वाढवत जायचं आहे आणि यानंतर तुम्हाला 10 सेकंदचा ब्रेक घ्यायचा आणि पुढचा व्यायाम सुरू करा. तर नंबर 3 आहे हाय स्टेपिंग. या व्यायामामध्ये तुम्हाला तुमचा पाठ सरळ ठेवून उंच स्टेपिंग करायचा आहे या प्रकारे. आणि हा व्यायामसुद्धा तुम्हाला 30 सेकंद करायचा आहे सुरुवातीला आणि 10 सेकंदचा ब्रेक घेऊन पुढचा व्यायाम सुरुवात करा. तर नंबर 4 आहे स्किपिंग, म्हणजे दोरी उडी त्याला आपण म्हणतो मराठीमध्ये. हा व्यायाम तर तुम्हाला माहीतच असेल आणि शक्य असल्यास तुम्ही अगोदर कमी करा आणि तुम्हाला जर शक्य असेल तरच करा. जर सुरुवातीला तुम्हाला हा व्यायाम थोडासा त्रास दिसत असेल तर तुम्हाला ह्याला स्किप करू शकता, यापेक्षा तुम्ही वेगळा व्यायाम ट्राय करू शकता. पण यामध्ये सुद्धा तुम्हाला सुरुवातीला 30 सेकंद करा आणि 10 सेकंदचा ब्रेक घेऊन पुढचा व्यायामची सुरुवात करा. नंबर 4 जो आहे तो दोरी उडी तुम्हाला शक्य असल्यास तरच करा. जर तुम्हाला कोणता प्रॉब्लेम होत असेल तर तुम्ही याला स्किप करू शकता, म्हणजे टाळू शकता. नंबर 5 पुशअप. सुरुवातीला तुम्हाला किती पुशअप निघतात तेवढे काढा, म्हणजे सुरुवातीला किती निघते तेवढंच काढा, कारण सुरुवातीला सुरुवात केल्यानंतर आपल्याला थोडासा त्रास होतो. परंतु पुढे पुढे तुम्हाला याला 3 + 3 वाढवत जाऊ, म्हणजे अगोदरच्या दिवशी तुम्ही एक्झाम्पलसाठी 10 काढला तर दुसऱ्या दिवशी 13, दुसऱ्या दिवशी 15 असे वाढवत वाढवत जावा, ज्यामुळे तुम्हाला याचा फायदा होईल. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कॉमेंट करून सांगा आणि यामध्ये जर काही तुम्हाला प्रॉब्लेम असेल तर खाली कॉमेंट करू शकता आणि याचा जर पार्ट 2 पाहिजे असेल तर नक्की कॉमेंट करा. आणि आपण मिळूया एका नवीन व्हिडिओमध्ये. जर हा व्हिडिओ असला लाईक करा, चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब करा. असे व्हिडिओ पाहण्यासाठी धन्यवाद.